इंदापूर परिसरातील कळशी या ठिकाणी बोट पलटी झाल्यानंतर 6 जण बेपत्ता झाले होते. यांचं तपास कार्य अतिशय जलद गतीने चालू असताना या घटनास्थळी भेट देण्यासाठी माढा लोकसभेचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे हे भेटी देण्यासाठी आले असताना समोरासमोर हे दोन्ही खासदार
साहेब आले ते. नाही, तुम्ही बसून घ्या आतमध्ये जाऊन. लांब जायचंय, लांब जायचंय. लांब आहे, लांब
त्यांना म्हणजे
एकत्र आल्यानंतर काय होते ते पहा.
तिथून जाते गाड्या, तुम्ही बसले आतमध्ये.
काही म्हणते गाडीत बसा, चिखलात ना.
तिकडं तिकडं त्या कोपऱ्यात जायला लागतं ना 200 मीटर.
लांब आहे अजून, खूप लांब आहे. चिखलात उडून चला आपण.
तिथं पोल नेमकं पडला, त्याच्यामुळे थोडी अपघात झाली.
म्हणून आता गाडीतून या, कारण का खूप चिखल आणि खूप मेस आहे.
तुम्ही कधी आला होता?
हा, अरे मी सकाळी झाले.
लाईट बंद केली का काय काय माहिती, गाडी थांबवली.
महिला आणि इथून खूप सरळ घेते, मी देते ना माणूस बरोबर.
कोण आहे बरोबर जावा.
तुम्ही स्वतः जावा कोणीतरी बरोबर.
विनोद आहे मॅम.
अक्षय, हा मग तुम्ही जाईल.
पाहिजे.
हा, तुम्ही स्वतः जा.
मी आता पुढं.
अहो, शेतीचं पण फार नुकसान झालं.
काय रात्रीची बुडाले त्यातले काय पत्ता काय?
अजून तरी काय नाही. NDRFची 20 लोक आले, 10 लोक आत गेलेत बोटीतून, प्लस हे लोकल यंत्रणा पण आमची गेली आहे, म्हणजे गावातले आपले गावावर आले.
शक्यता कमी वाटते.
12 तास पण जास्त लागले. आणि तो जो पोलीसवाला आला ना बाहेर, त्याच्याकडून आप्पासाहेबांनी मी बोललो का, आप्पासाहेब तर भेटले काल. आप्पासाहेब पहिले पोहोचले. आप्पासाहेब मला म्हणले रात्री येऊच नका, कारण का ते म्हणले अंधार आहे, चिखल आहे, काही दिसत नव्हतं, काही दिसतच नव्हतं.
माझाही फोन रात्री झालता मला. प्रांत आहे
हो, गेलेत सगळे आत.
हो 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 गेलेत आतमध्ये. तहसीलदार आता एक प्रांत आहेत इथं.
व्हेरी सॅड आहे की मुलं फारच 1.5 वर्षाचा.
गाडी जाते पट जाग्यावरती, तर ह्याच रस्त्यानं गाडी सरळ जाणार.
सरळ सरळ हा जाईल ना. तुम्ही उतरू नका ताई, आपण जाऊया पुढे, म्हणजे त्यांच्या गाड्या जातील ना, आपल्या गाड्यांमुळे उशीर नको त्यांना.
हाय, बरोबर.
आपल्या गाड्या थोड्या पुढे घ्या.
जाधव हे
येते ना, आपल्या गाड्या थोडा पुढे घ्या, म्हणजे यांच्या गाड्या येतील. चला पटपट पुढे घ्या गाड्या. आदिनाथ कारखान्याचे
डोंगरेंचा मुलगा.
चेअरमनचा मुलगा डोंगरे.
डोंगऱ्यांचा मुलगा आणि तो बोटवाला असे ते गेले. हा पण लक तकदीर यार, तो पोहत बाहेर आला आणि अडकला. आणि ह्या सगळे तो ओरडत होता हेल्पसाठी. मग ते स्थानिक लोकांनी बघितलं, बोटी बघायला गेले स्वतःची की वाचल्या का, आणि ते म्हणले कोण हाक मारतंय, कोण हाक मारतंय, ते जाऊन त्याला बाहेर काढला. त्यात अडकला
ते तो अडकला होता.
हो, अडकला होता, ती गाळात अडकला होता.
होता लक, पण पोहत आला ना तो पण एक आहे. बाकीचे पॅनिक पण झाले असणार.